हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय.
आपण गेलो नव्हता इकडे याच्या आधी, इचलकरंजीच्या आधी गेला होता.
त्यांनी बोलले की थांब की, त्यांचा ब्लॉग चालू झाला आहे.
<laughs> तर चालले बाय का ताईच्या सुनबाय हाय का? हम्म. तेव्हा त्यांचं पोरग तिथं. ताई तुम्हाला कसं वाटतंय हो आता?
भेटून भेटून
आता काय भेटून आता मस्त इथंच राहावं वाटतंय, पण आता हे राहत नाही ते काय करावं आता. मला बी तेवढाच हातभार लागेल, पण राहत नाही ते.
काय
मम्मी तोडलं मी हो.
आणि असल्या भटीत हातभारात माणसं लावा यावं हाय का नाही?
नाही तोडलं मी.
तर ती आली तर तिला बसाय बी मिळलं नाही, काहीच नाही, चुली मोरच आहे बा.
आल्यापासून ते चुलीमुरच आहे.
तर असं भटीवर बटीवर बटीवर कोणी काही येणार, आपले आपले यायचं खायचं हाताने जायचं,
भांडी घासली, धुणं धुतलं, सगळं तिनंच केलंय, मी काय केलं नाही.
आपलं आपलंच खायचं,
सवड कुणाला भेटत नाही त्याच्यामुळं
करायचं बी, खायचं बी, द्यायचं बी.
फक्त तोंड बघायची एकमेकाची जायचं.
कुणाची करायचं नाही.
हा.
तर सकाळी आलती म्हणजे तरी बारा एक वाजले होते आहे ना दुपारी.
हो. सोडते सोडते. त्यांच्या अकाउंटला सोड.
सगळ्या भावची मिठी परास सोडून जावा. हाकाचा लेक असल्यावर मागते ते आहे का नाही काय?
आणि मग आता लेकांना हाऊस पूर्ण पूर्ण करायची, मग कोणी करायची आता.
आता झाली बॅग बी आपली, तेवढ्या दोघा पुरतीच आहे आपली. तर उठून दाखवते. तात्या निवांत जावा आता हो.
होय होय.
हम्म, घाला चष्मा.
चष्म्याशिवाय नाही आम्हाला.
चष्म्याशिवाय हे झालं.
चष्म्याशिवाय नाही. दमानं जा.
हा.
कार्प बांधा नाही तर आता आता झालं घरटा चालू झालं.
कार्प बांधतीस काय? बांधते आता.
नाही बांधते परत.
आमटी सांडल नीट कॅरी बॅग मध्ये घातलीस का?
परत बांधता का?
दोन कॅरी बॅग
घेतला का डबा?
हम्म.
डबा घेतला का?
काळं दिसायली, काळं दिसायली.
काळा दिसायला लागला. हम्म, हम्म, हम्म.
हा, आता गोर दिसायली.
आता गोर दिसतंय. आता नटनटी असल्यावर दिसतंय बघा तुम्ही जोड. बघा कशी आहे जोड आहे का? काय करायचं, सगळं चांगलं असतंय पण परिस्थितीला यावं लागतं भटीवर,
वाईट वाईट.
हाय का ना? जावा मग, आमच्यासाठी नका बसू.
थांबा,
थांबा, हिला पण काढते.
हम्म.
आमचं बोलणं फक्त नंतर असते.
हम्म.
अजून काळ दिसायले.
<laughs> नाही माझं लक्ष तुझ्याकडे आहे.
दमान जावा, पोचल्यावर फोन करा.
हा. चल, टाटा करते.
चला जावा मग आता.
काय सांगायला, दमानं जावा.
हा.
फोन कर, फोन कर. नीट नीट डबा.
अय चालू केलाय चालू केलाय, त्यांचं बी आहे ना आमचं बी चालूच आहे. होय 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 होय. <laughs> ती उद्या उद्या येईल त्यांचं उद्या.
हा जा.
तर झाले बघा गेले आता ते. गेले आता तासाभरात जाते ती. कुठे गेले तेव्हा तिकडं. तर झालं बाय ताय आता निवांत. आता माझं बी ताय झालं निवांत, स्वयंपाक बिपाक करून गेले आता, आहे का नाही?
हा गेलाय.
थोडा थोडा करायचं.
थोडा थोडा.
जेवण झालं, आता दोन भाकरी करायच्या फक्त.
हो
त्यांनी जीव केला पण खाऊन दिली.
हम्म.
काय त्या भाकरी पण नवऱ्या.
होय तसं बी आहे गे. तर चला आता लयच मालक हिनवायला लागले, तर जरा मालकाकडे जावं आपलं. तर बघा उभा केलं ही फड, तर आणलं बघा गोट त्यांनी. हो का?
असं काय ना, वायर जोडून टाकायचं किती म्हणजे ही दोन्ही मिळून तिथं ही केबल आणि ती मिळून तिथं करायला जाऊन गेली.
काय डांबाला वायर खावलेली आण ती.
हा काय म्हणताय ना ना सारखाच कालवा तुमचा असतो या.
तसं ना, ती रील स्टार गेले ती त्यांना पण म्हणायचं थांबा आपण मिळून रील करू असं त्यांना सांगायला नाही.
बनवली का आता? बनवायला
बनवला की त्यांनी बी आता उद्या येईल की मग.
त्यांनी पण बनवलं का? ह्या ताईंकडे आम्ही गेलतो बघा, त्यांची परिस्थिती बघून आलो बघा.
मग बघा का काळे बंगार माती लय नटलं नटलं काय म्हणते ते की काय म्हणते ते नावजलं ते गावजलंच बघा.
काय आलंय बघाय, काय केलंय आमच्या गाऱ्याला.
काय लय अवघड झालं.
आणायची किती
आता चिकट लोळ चिकवली ते बघा.
दिसलं का?
तर काय माहिती आता कसला चिकट आहे का नाही ना नाही बसराट आहे की, बसराट आहे बसराट.
बस राट आहे तिकट नाही बस. डबल पण त्या बापूची आपली वायर मी घालायची ती त्या बापूचे मग पुन्हा माझ्याकडे हो का नाना, हे बघा अहो न्या की म्हणलं भट्टीवर लागते आपल्याला, नानाकडे काय द्यायची तिला काय गणित कळणार.
पण लयच काळे भंगार माती दिसलं त्यात अजून गारा बुजला आमचा. काय करायचं ती पर्ण. तर चला तायडा आपली दुटी चालू करू आता. घरातला राडा बिडा उचलो. तर इकडं बी लावून इकडं बी पोटाला बी लावले ते बघा, तिथं लावलं तिथं लावले. तर आता ही आता पहिल्यांदा एक तर आहे, परत डबलची लाईन होती एवढेच. तर त्या ताईला काय नव्हतंच. म्हणलं आता जाताना एका हीच करावं, तर तुम्ही म्हणसाल त्या साडीवर पण ही. तर काय काकाची बाटली. होय होय हो का इथं आमचं काका हो का हा का
शेताचं मालक दिसतंय की,
दिसतंय दिसतंय.
दिसतंय दिसतंय.
सगळी चेष्टा करते ते बघा आपले गरीबाचे, कुणी सुद्धा नाही असं नाही आहे का नाही.
होय होय लय.
भटेवालं मालक, रानवालं मालक. तर चला आपल्याला चुलीचं बघायचं आता, सरपण फोडावं लागेल थोडं.
हो
पण लब्बर आणा सांगितलं आणलं.
नाही का आणले?
ए सोन्याची पाईपचा तुकडा आहे का फुटतीन
आणले असेल खिशात असेल.
लब्बर म्हणलं नाही पण नाही म्हणलं दुकान मोकळं.
फुटाचा
मग ही वट कुठून आणलं?
खाली
बांगड्याला
बरं जा उद्या वीस रुपये घेऊन जा आणि आण काय आणायचं ते. उद्या बुधवारच आहे.
पण
काय
दोन्ही ना गांधी टीचर म्हणली एक वेणी कुठं गेली ग.
बंद करा त्याच्या डुंगणाला चमका करून उठताना उद्या मला इकडे हागल्या दिसणार का? नाही नाही, उद्या सकाळी हागला की
बाया आता यांचं काय पोरग संडास करते तिकडं सकाळ सकाळ बघा भांडण बी होत.
आता तिथं कुत्र्याने गेलंय होतं वाटला.
अ ना ना थांबा आता हिडिओ चालूच आहे.
इथं इथं
ना ना इकडे या बघा का कुत्र्यांना संडास केली इथं. म्हणजे एखाद्याचा कानपट्या नाव पडलं का पडलंच.
आता इथं कुत्र्याने केली आणि ती दादाची नाही.
हम्म मग तरी मी म्हणलं शाळेत नाही गेलंय तर आपलं नाहीतर ते घरी असतं तर त्याचंच नाव आलं असतं बघा.
नाही नाही बाय, मी म्हणलं नाही बाय, हा कुत्रा बी दादासारखं केलं.
पण ते मालक म्हणते ते की तुमचंच बाई करतय.
कुत्रा आहे.
तर चला आता बघू द्या झाडून झुडून भांडी ती. तर ताईला मी म्हणलं ही एक मला गोट आणल्या तर ही बघा चांगला आहे का. आणि ही बारका आणल्या तर म्हणजे त्यांचं म्हणणं की एक नाही बसला तरी दुसरा आपला.
सायकलीवर आलो.
तर ह्या ताईच्या मापाचं बसतंय. म्हणलं राहू दे तुम्हाला बांगड्या, पण यांच्या बांगड्या सीझन परी फुटतच नाही त्या, आहे का ना?
आता माझी सायकल, मी सायकलीवर आलो, सायकलीवर आलो.
माझं लय फुटते.
मॅडम काय म्हणायला लागलं?
तर चला आता बाय.